पूज्य ज्योती स्वरूप या दुकानात जर तुम्ही उल्हासनगरला आलात तर तुम्हाला या स्वस्त दरात सामान भेटेल इकडे बघा.
सात सौ का जो है साढ़े तीन सौ.
साडेतीनशे रुपया समई. अन्नपूर्णा आणि श्रीकृष्णाची मूर्ती, पेला, तांब्या आणि परात,
घेतलेला
हे प्लेट, हंडा कळशी. तुम्हाला जर काय स्टीलचं सामान घ्यायचं असेल तर उल्हासनगरला. नमस्कार मंडळी, मी Rakesh Ghadigaonkar तुमचा लाडक्या मराठी यूट्यूब चॅनल सहर्ष स्वागत करत आहे. तर तुम्हाला माहितीच आहे, आपण गेल्या वेळी गावाला गेलो तेव्हा माझ्या मेवणीचा म्हणजे गौरीचा बघायचा कार्यक्रम होता, त्याचा तुम्ही व्हिडिओ टाकला आहे, म्हणजे नवरा नवरीचा पाच पसंतीचा कार्यक्रम होता तो. तर आता तिचं तेरा फेब्रुवारीला लग्न आहे, तर आम्ही जाणार आहे पुढच्या महिन्यात लग्नाला. तर त्याची काही तयारी आहे, म्हणजे आपलं जे होलसेलमध्ये जे आपण काही मुंबईतनं घेऊन जाऊ शकतो माल वगैरे आपला, की बाबा जेवणासाठी डिशेस वगैरे किंवा काय आपलं कपडे भांडी काय असतील ना आपल्या ते लग्नासाठी जी लागतात, तर त्या ठिकाणी होल होलसेलमध्ये आपल्याला इथे मुंबईत परवडतात, गावाला थोडंसं महाग पडतं. तर मग इथेच आम्ही आज सुट्टी आहे तर बोलो उल्हासनगरला जाऊन बोलो ते एक छोटी ती लग्नाची काय खरेदी राहिली आहे ती करायला चाललो आहे. तर आता आम्ही जाणार आहे उल्हासनगरला, तर तिथे बघूया काय काय आपला आज खरेदीचा लिस्टमध्ये काय काय दिलं आहे. गावानं लिस्ट पाठवली आहे की हे सामान घेऊन या, ते जेवणासाठी डिश वगैरे लागतात ना त्या वगैरे, तर ग्लासेस वगैरे, तर ते इकडे आपल्या मुंबईला जरा होलसेलमध्ये कमी रेटमध्ये भेटतं. तर आमच्या लग्नाला पण आम्ही तिकडूनच आणलेलं. तर बोलो इथूनच नेऊया गावाला, मी इथे कसं लक्झरीवर टाकलं की मग डायरेक्ट गावाला ते रिसीव्ह करू शकतात, गावाला थोडं कॉस्टली पडतं. तर तर आम्ही आता तिकडे चाललो आहे उल्हासनगरला, तर तिकडचं बघूया आता काय काय खरेदी करतो आहे. तर ती मी पण बघा लग्नाची छोटी मोठी काय आपली तयारी खरेदी आहे ती पण बघा, आणि काय कोणत्या गोष्टीचा किती रेट आहे ते पण तुम्हाला सांगतो याच्यामध्ये. तर तुमच्या घरी पण असा कधी कार्यक्रम असेल लग्नाचा किंवा तुमच्याकडे काय कार्यक्रम असेल, आता एप्रिल मे महिन्यात वगैरे आता लग्न फेब्रुवारीपासून चालू होतील, तुम्हाला होलसेलमध्ये जर तुम्हाला काही सामान विमान आणायचं असेल तर तुम्ही पण जाऊन तिकडे घेऊन येऊ शकता. तर आता आपण जाऊया उल्हासनगरला, तिथून ट्रेन पकडणार आहे, तिरस तिकडून स्वीटी म्हणजे ही गायत्री ती येणार आहे, आणि गौरी ऑफिसहून सुटल्यावर डोंबिवलीवर ती तिकडे भेटणार आहे. मग आम्ही एकत्र भेटून मग आम्ही जाणार आहे उल्हासनगरला. क्रिशांक गेला आहे स्कूलला, तर चला तुम्ही पण आता चला आमच्याबरोबर उल्हासनगरला, आणि तिथे काय काय आपण खरेदी करणार ती पण बघा. उल्हासनगर स्टेशनला उतरलो आहे, उल्हासनगर रेल्वे स्टेशन. दुपारची पण किती गर्दी आहे ते बघा. चं आगमन झालं आहे आणि स्वीटीचं बघा.
चला आता जाऊया आपण, काय सामान घ्यायचं आहे ते. तर गजानन मार्केटला उतरलो इकडे उल्हासनगरला. तर बघूया इकडे काय काय खरेदी करायची आहे. इकडे होलसेल सर्व भेटतं सामान. चला बघू आता काय काय घ्यायचं आहे ते. तर इकडे आपल्या प्लेट्स जेवणाच्या वगैरे, ग्लास बिस आहेत सगळं. ड्रोन वगैरे पाहिजे असेल सगळं आहे.
मग काय उपयोग आहे जास्त सगळं हे करून?
कितीला आहे?
ठीक आहे. नाही चला तेवढी.
ही कितीला आहे?
मी हे होत ते सांगलं ते आपली रेग्युलर.
हे चाळीसला प्लेट आहे. किती वीस पीस आहेत ना?
आवाज येऊ नको, केस बीस पिकलेले.
अरे हुआ क्या?
म्युझिक लावतो.
हजार प्लेट, ड्रोन, ग्लास, चहाची ग्लास,
छोटे मीडियम दाखवा ना.
परत सर्व घेतलंय. काय काय सामान दाखवतो ना तुम्हाला.
गणपती.
तर मंडळी इकडे आता प्लेट वगैरे घेऊन झाले आहेत, सर्व सामान ते जे जेवणाचं घेऊन झालंय. तर आम्ही चाललो आहे भांडी मार्केट. हा गजानन चौक आहे उल्हासनगरचा. इकडे स्वस्त भेटतात सर्व वस्तू, सगळं होलसेल सामान भेटतं. हां नाही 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 पुढे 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 घेतलेलं. तर आता इकडे सर्व मार्केट आहे. संध्याकाळ जशी होईल तशी गर्दी गर्दी वाढेल. उल्हासनगरचं मार्केट. इकडे भांडी घ्यायची आहेत थोडीशी. हे बघ इथे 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 हे बघ हे बघ हे बघ इथे इथे हिरा मोती स्टील हे बघ इथे. हां इकडे अंडा कशी घेतोय बघा लग्नासाठी.
देवचे लागतात ना हे संसार लोक काय काय लोकांमध्ये भरपूर संसार देतात ना, तसं आपल्याकडे हे देतात.
सगळं भांड्याचा स्टॉल आहे. होलसेल भेटतात मार्केट रेटपेक्षा.
और एक हांडा कलसी और
कसं आहे अंडा कशी?
अंडा कसे कसे?
ये ये सेट आएगा अपना दोनों साढ़े पाँच सौ, सवा तीन सौ सेट अलग अलग, आठ सौ पचहत्तर सेट आएगा दोनों, सात सौ सात सौ पचहत्तर का सेट,
आठ सौ पंच्याहत्तर, सात सौ पच्याहत्तर तक आ जाएगा.
पाच सौ में कर लो ना,
सात सौ पचहत्तर जा रहा बिना
अंडा कळशी,
छह सौ में कर लो.
जॉइंट, जॉइंट बगैर दिया है, वही जॉइंट वाला रखते ही नहीं, जॉइंट वाले सात सौ में आता है इधर।
दुसरा
ताम ताट, अंडा कळशी,
मी कशी देत नाही पण चांगली वाटते ताट
पेला समय.
बघ.
हम्म. तीच बरोबर आहे.
पेला, समई,
हम्म समय पीतल का आएगा।
समय पितल काय का
तशीच येतात
हे नको आहे ना? हे ठेवून दे.
त्यांना गणपतीची मूर्ती कशात लिहिली?
किती छोटी दुकान आहे तशी ऍडजस्ट केले ते.
अन्नपूर्णा आणि श्रीकृष्णाची मूर्ती असते ना, पण गणपतीची कशात लिहिलं नाही ना मग?
हयच घेतलेला ह्यांच्याकडे काय माहिती.
दिसतं बाबा तशी नाही दे, छोटी मूर्ती आहे.
तशी नाही देत.
तर तुम्ही इकडे उल्हासनगरला येत असाल तर यांच्या दुकानात या. हरी हरिमोती ना,
अशी समय देता मोठी देतात ना
हाँ, हीरा मोती, हीरा मोती
हरिमोती ना, हरिमोती शॉप, हिरामोती, हिरामोती शॉप,
काय माहिती यार,
स्टील
हिरामोती
मला आठवत नाही.
माझ्या टायमाची तरी मोठी.
स्टील शॉप.
अगं तुझ्या टायमाचं नको सांगा.
तुझी कसली होती?
और
अरे तू माझ्यापुढे बस. हा
डेली यूज के लिए बहुत है।
माझ्याकडे दुसरी मोठी वाली होत. गणपती मूर्ती कसं काय गणपतीची नाही
अन्नपूर्णा आणि कृष्णाची मूर्ती.
कशात गणपतीची नाही देत ग.
लागत. माझ्याकडे हा गणपती नाहीच लागत पोरग्या. माझ्याकडे गणपती पण अन्नपूर्णाची पण आहे, श्रीकृष्ण नाही.
हम्म.
स्वामींची पण त्या दिवशी घेतली.
बाई अन्नपूर्णा
सेमच माझ्याकडे मूर्ती
हा अन्नपूर्णेची हा कोणी दिल्यानी का होय घ्या.
मीच घेतलेलं. स्वतःच घेऊची नसतात,
स्वतः घेऊची नसता ही.
नाही त्याच भेटायचे असतात.
कृष्णा.
लग्नातच देतात कन्यादानानंतर घेऊची असता.
कन्यादानानंतर घेऊची असतात. मी ठेवे.
कोणी सांगितलं तुका आधीच घ्या.
वहिनी तुका कोणी सांगितलं ना
ताई, हल्दी कुमकुम मध्ये की रिटर्न गिफ्ट?
हा म्हणजे तसंच हळदी कुंकू म्हटलं तरी चालेल.
हा, हळदी कुंकू, हळदी कुंकू रिटर्न गिफ्ट प्लेट.
गावी द्यायला लोकांना असं.
हाँ,
दोनों काम हो जाएगा. ये क्या है?
कसे हे
दो सौ साठ रुपये, ढाई सौ रुपये डजन दूंगा, इसका भी नहीं, इक्कीस
दाखव.
ढाई सौ रुपये डझन.
रुपये नहीं
ये भी इक्कीस रुपये डझन,
तेवढेच पडते. ह्याची तरी चांगली आवाज जरा म्हणजे.
त्याच्यापेक्षा ही बरी आहे, उजड पण वाटतं.
एकवीस रुपये डझ, एकवीस रुपयाला एक प्लेट आहे, अडीचशे रुपये डझन.
ह्याची पातळ
हे आपल्या हळदी कुंकाठी असं महिलांना देण्यासाठी रिटर्न गिफ्ट.
बायका म्हणतील वीस रुपये दिले. हिसाब बिसाब सांगू नको.
देने में अच्छा है
कोण आहे
भावी घ्यायची वेगळी लिस्ट बनवायची ना पूर्वात.
चादर बिदर ऐसा कुछ है इधर मार्केट किधर है?
है लेकिन अभी ऊपर रहेगा, बंद रहेगा, बंद हो गया चार बजे
आज बंद बंद रहे.
बंद रहेगा.
हे समय कितने का है?
कितना बजे ओपन होता है?
अभी कल
हे समय,
अभी चार साढ़े चार बजे बंद होगा.
मंगलवार हाफ डे सबका.
हे समय कितने का है?
हा.
हाँ, ये समय का सेट आएगा सात सौ का
क्या अभी भेजूंगा ना तो ताई उधर
हो
जोड़ी, साढ़े तीन
डिजाइन देखने पड़ता.
म्हणून दुकानं बंद असतात
सौ।
साडेतीनशे रुपया समय.
जास्त करून.
आता काय ठेवलं आपलं?
अन्नपूर्णा आणि श्रीकृष्णाची मूर्ती, पेला, तांब्या आणि परात,
सुटकेस हय समोर घेतलेला तर हय खंय घेतलेला ह्या काठाचा.
चाल ठेवले.
हे प्लेट, अंडा कळशी.
आता नाही घेतलेला वर जरा शर्ट पीस वगैरे खरे, शर्ट पीस साडी.
कितना वाले पाँच हजार
तुम्हाला जर काय स्टीलचं सामान घ्यायचं असेल तर उल्हासनगरला.
छे डझन.
हे
गजानन मार्केटला हरी मोती स्टील शॉपला या.
एकाच ठिकाणी घेऊया ब्लाऊज पीस, शर्ट पीस.
ही कशी बोलले?
और लकड़ी हैंडल हल्का ये आवे सस्ता, ये लकड़ी हैंडल है, स्टील हैंडल है खाली, सस्ता में होलसेल में आएगा, वो लकड़ी हैंडल आता है।
जर तुम्हाला स्टीलचा काही सामान हवं असेल तर तुम्ही उल्हासनगरला इथे येऊ शकता, गजानन मार्केटला हरिमोती स्टील शॉपला. हे भाऊ आहेत, आपला कमी रेटमध्ये करून देतील तुम्हाला.
ऐसे मोदक का ये साचा कितना वाला है?
मोदक का भी ये पड़ता है अपना तीस रुपया पीस.
और उसमें साचा है ना एल्यूमिनियम का था.
आम्ही घेतलं आहे लग्नाचं काय काय सामान, जे अंडा कळशी, परात, पेला, ला तांब्या, समई असे घेतले सामान थोडंफार.
किचन स्टैंड किचन स्टैंड आएगा ना, मिनिमम साइज साढ़े आठ सौ और बड़ा साढ़े नौ सौ, एक हज़ार पचास.
आणि आता आपले आता इथे सामान आम्ही घेतले ते पॅकिंग करून ठेवत आहेत. आम्ही दुसरं सामान घ्यायला पुढे जातोय. बघा, आपके दुकान के बारे में दो शब्द बोलो, हम लोग को बताओ.
हमेशा आते रहो और क्या, आप एकदम any time ever come, any time ever come.
हाँ, और आपको क्या क्या सामान चाहिए इधर मिल जाएगा. हाँ हाँ, और टाइम क्या रहता है, बंद कब रहता है आपका?
Tuesday
Tuesday को बंद रहता है, बाकी दिन चालू रहता है. उल्हासनगर में गजानन चौक में दो नंबर मार्केट में आ जाओ.
दो नंबर मार्केट
कभी भी स्टील का सामान लेना है तो ये भाई के पास आ जाना.
यानी मार्केटिंग लोग है.
हम्म हिरा मोती स्टील, कधी पण या इथे सामान घ्यायला, काय स्टीलचा हवं असेल तर. आता नेक्स्ट शॉपिंग बघूया काय करायची आहे ती. तर आम्ही इकडे बॅगच्या दुकानात आलेलो बघा. तर ही जी बॅग आहे ना ग्रीनवाली, ती साडेसातशे सांगते आणि मोठीवाली ती साडेआठशे. ते होलसेल दुकान आहे बघा. हे ब्राऊनवाली बॅग घेतली आहे या ताईकडनं, साडेसातशे बोला होती, कमी करून दिले थोडं. हे शर्ट पीस आहेत ना, हे दोनशे वीसला आणि खाली ठेवले ते एकशे वीस रुपयाला.
एकशे वीस.
त्यांची जरा क्वालिटी चांगली दिसते ना.
हम्म, ही क्वालिटी चांगली.
हे कसे आहेत?
वही है ना दो सौ
वही आहे, हां, दो सौ बीस का.
तो अच्छा देना है तो फिर मैं वो निकालूं.
उनको आने दो
इकडे नॅपकिन विपकिन टॉवेल बिवेल सर्व आहे.
दोन दोन चाहिए ना शर्ट,
दो शर्ट पीस चाहिए.
पैंट नहीं चाहिए ना?
उनको पूछो.
दोन शर्ट पीस घेतले आहेत
ये वया
दोनशे वाले.
दोनशे दोनशेवाले.
वया दुल्हन शाल का
इकडे आहेत वेगवेगळ्या प्रकारचे, वेगवेगळे रेट
खलास हो गया.
पॅन्ट पीस आहेत.
इधर किधर मिलेगा आगे?
या साईडला टॉवेल्स, नॅपकिन.
दुल्हन शाल आज मुश्किल है, आप ट्यूसडे के दिन आए हो ना.
चालत मी पोरगा का तुझं ये कैसा
अभी हम लोग को मालूम है, छोटे घर बरोबर लागतात लाग.
शंभरला हात रुमाल घेतले आहेत. ट्वेल्व पीस आहे, म्हणजे बारा पीस आहेत.
ये वाले ते टर्कीज आहेत ना ते कसे नहीं, ये वाला साइज बता, ये वाला ये किती आहे गो?
ये बड़े है सब, बड़े बड़े. ये वाला इधर पड़ा है. कितना पीस है
ये कैसा है? पॉकेट है
ये? गणित चौरस इधर है.
पॉकेट ही चाहिए पूरा.
ये गणित ये
कितना चाहिए आपको?
पूरा पैकेज कितने वाला है?
कौन सा वेराइटी तो बताओ. उसके डिस्प्ले में सब लगाया हुआ है.
कितना पीस चाहिए?
ये दस बारह एक डझन है. वो वरती है ये वाला, ये वाला देखो, ये वाला चौकोन चौकोन वाला, उसके नीचे भी है.
हाँ.
गणित वीह रुपये सब वही है, वही है. वीह रुपये का ना डजन गया.
हाँ, ये बात ये आपको दूंगा एक सौ अस्सी रुपये में डजन,
एक सौ ऐंशी रुपये डझन.
सबसे भारी क्वालिटी है.
वही है जो खोला.
आणि हे पण सेमच आहे.
नहीं नहीं, वो अलग है, सब सब अलग है.
ये वाला पूछो ना कितने का. चौकोन चौकोन वाला
ये तो साढ़े
हे कैसे आहे?
ये गणित
ये कॉटन का ये वन ट्वेंटी में डजन.
वन ट्वेंटी में, एक सौ बीस में डझन.
ते घे ते घे.
ते एकशे वीस ते घे.
तेच घे मग ते. मंडळी, आमचं सामान सर्व घेऊन झालं आहे आता. तर आता आम्ही ओला गाडी बुक करतोय आणि इथून डायरेक्ट आता घरी दिव्याला. सर्व सामान घेऊन झालं आहे, प्लेट्स वगैरे किंवा जे लग्नासाठी सामान आम्ही लिस्ट करून आणलेली ते सर्व सामान झालं आहे घेऊन. आता निघालो आहे घरी. चला मग आता जाऊया घरी. गाडी येईल, ओला बुक केली आहे. तीन बॅगा झाल्या आहेत ते आपण या दुकानात ठेवलेल्या प्लेटच्या सर्व सामान जे आणलेलं ते. अजून एक अर्धी बॅग येणार आहे. इकडे सुटकेस आणि हंडा कळशी घेतली बघा. ये सर्व सामान घेऊन निघालोय. पूज्य ज्योती स्वरूप या दुकानात जर तुम्ही उल्हासनगरला आलात तर तुम्हाला या स्वस्त दरात सामान भेटेल इकडे बघा.
तुमच्या घरी काय कार्यक्रम असेल कसला तर असे प्लेट्स वगैरे काय पाहिजे असतील, ड्रोन वगैरे पाहिजे असतील, चमचे वगैरे, तर आम्ही गेले दोन वर्ष काही सामान लागलं तर ह्या दुकानातूनच घेतो. थोडासा कमी रेटमध्ये भेटतं, देतात ते लमसम जर तुम्ही काय घेतला तर कमी करून देतात. आपला हा समोर गजानन चौक आहे, त्या समोर त्या साईडने आलात की सरळ लेफ्ट साईडला आलात की हे दुकान आहे. त्यामुळे इथे आता अर्टिगा गाडी बुक केली आहे, निघालो आता उल्हासनगरवरून.
मग गेल्या वेळी कशी काय रिक्षात सामान टाकलेले
सगळं सामान मागे टाकलंय,
होय ना.
कधी नाही, तेव्हा पण गाडी
सूर्यकांत.
सगळं सामान मागे टाकलंय, आता निघाली गाडी.
आम्ही रिक्षान घेतलेला ना तेव्हा रिक्षा पण तकडसून रस्तो बंद केलेला नाही.
एक तासात पोचू दिव्याला.
आपण इल्लेला ना तो रस्तो पॅक केलेला
मोठी गाडी बुक केली अर्टिगा, म्हणजे कसं बसायला पण
हा.
कसा तरी पॅक केलं, काय तरी
कम्फर्टेबल आणि सामान
होय होय, हा
चाललेला
पण व्यवस्थित जाईल.
हा, समजला. हा, माका आठवला आता.
म्हणून गोलकडे फिरवलं नाही.
हा, फिरवलेला. हा, आपण.